हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? हा माझा जुना फोन आहे आणि याचा चार्ज संपत आलेला आहे. चार्ज तर संपत आलेलाच आहे, रिचार्जसुद्धा संपलेला आहे. तर ह्याला लवकरच चार्जिंगला लावावं लागेल. चार्जिंगला लावावं लागेल. हे पहा, असं आहे ना. <laughs> तर आपण म्हणतो ना की फोनला चार्जिंगला लावावं लागेल. सुज्ञ माझ्या सगळ्या रसिकांच्या, माझ्या मित्रमैत्रिणींच्या लक्षात आलेलंच असेल की मी आज कशावरती बोलते आहे. तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे. जसं फोनला चार्जिंग आवश्यक आहे, तसं नात्यांना सुद्धा रिचार्ज हा आवश्यक आहे. नमस्कार, मी minal adwait, तुमचं सगळ्यांचं ह्या एका नवीन विषयामध्ये आणि नवीन विषयाच्या माहितीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे नात्यांचा रिचार्ज. नात्यांचा रिचार्ज. नातं म्हटलं की नात्यांबद्दल एक वर्तुळ, नात्यांचं वर्तुळ अशी एक कन्सेप्ट असते. म्हणजे आपण त्याला इनर सर्कल असं म्हणतो ना. इनर सर्कलमध्ये नवरा बायको, आई वडील, त्यांचे मुलं, भाऊ बहीण हे जे असतात ना, हे क्लोज नीट असे रिलेशनशिपमध्ये असणारे नातेवाईक असणारे, जवळचे सख्खे रक्ताचे असे जे लोक असतात त्यांना क्लोज नीट हे जे रिलेशन असतं त्याला म्हणतात आतलं वर्तुळ, म्हणजेच इनर सर्कल. आणि बाहेरचं जे वर्तुळ असतं ना, त्याच्यामध्ये काका, मामा, मावशी, काके, मामे सगळे, म्हणजे चुलत, मावस, आते वगैरे सगळे जे भावंड असतात हे बाहेरच्या वर्तुळात असतात. आणि त्याच्या बाहेरचं जे वर्तुळ असतं त्याच्यामध्ये तुमचे मित्रमैत्रिणी, सर्कल, तुमचे सहकारी असे सगळे जे असतात ना, तर अशा पद्धतीने नात्यांचं वर्तुळ हे तयार होत असतं प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये. जो जन्माला येतो त्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचे नात्यांचे वर्तुळं असतात. तर ह्यामध्ये जे नात्यांचं वर्तुळ जे असतं किंवा नाती संबंध जे असतात, तर प्रत्येकाचे नाते हे वेगवेगळे असतात. तर तुम्हाला आठवतं का पूर्वीच्या काळी, म्हणजे मला जे आठवतं ना त्यानुसार, हे जे आता लग्नसराईचा मोसम येतोय म्हणून लग्नसराईबद्दल बोलूयात. पूर्वीच्या काळी जेव्हा लग्न व्हायचं तेव्हा अशी कोणीतरी एक घरातली आजी असायची, काकू असायची, मावशी असायची, जी मस्त वयस्कर, पोक्त, भारदस्त अशी असायची. आणि ती मस्तपैकी त्या लग्न घरी, मुलीच्याकडचं जर लग्न असेल तर महिनाभर मुक्काम करून असायची. आणि मग ती तिच्या देखरेखीखाली हे सगळं लग्न कार्य हे पार पडायचं. जसं पुलंनी नारायणाचं वर्णन केलेलं आहे, तशा घरोघरी ह्या सगळ्या ज्या नारी होत्या ना <laughs> त्यांचं वर्णन सुद्धा आहे. माझी स्वतःची आजी सुद्धा अशा लग्नाला जायची तेव्हा ती तिचा झारा होता एक बुंदीचा, तो झारा घेऊन आणि जायची, महिनाभर आधी जायची तिच्याकडे. तिने जिलबी ती घरी करायची. तर असे जे हे होते, तर ह्या सगळ्यामुळे तिच्याबद्दलची ओढ, तिच्याबद्दलची आपुलकी पूर्ण घरादाराला वाटायची. त्यामुळे लग्नाचं पहिलं निमंत्रण तिला असायचं. तर त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, असे जे कोणी असायचे पूर्वीच्या काळच्या ज्या ह्या सगळ्या बायका असायच्या, तर ह्या मायेच्या नात्याच्या बंधनाने अशा घट्ट बांधलेल्या असायच्या. आणि मग रुखवतापासून तर सगळं आलं गेलं, ते सगळं लग्नाचे जे कार्यक्रम असतात छोटे मोठे, मग त्याच्याबद्दलच्या ज्या सूचना असतात त्याबद्दलची जी तयारी असते. आता गुरुजी जशी यादी देतात प्रत्येक कार्यक्रमाची, तशी काही फारशी यादी वगैरे दिली जायची नाही. मग ह्या आत्या मावशा वगैरे ज्या असायच्या मग त्या सांगायच्या आणि मग त्या पद्धतीने ते लग्न कार्य त्यांच्या देखरेखीखाली असं छान सुखरूप सुरळीत असं पार पडायचं. तर हे जे लग्न कार्य किंवा हे जे नातेसंबंध असायचे, ह्या ज्या घरातल्या अशा मस्त पोक्त बायका असायच्या, वयस्कर बायका, तर त्यांची जी ओढ असायची, त्यांचं जे लक्ष असायचं, तर हे जे असायचं ना, तर हे त्या घराला, त्या सगळ्या नात्यांना असं बांधून ठेवणारं असायचं. तर मला असं सांगायचं होतं, हा आत्ताचा जो काळ आहे ना, हे सगळं स्पर्धेचं युग आहे आणि ह्यामध्ये सगळे जे नातेसंबंध आहेत ते असे हळूहळू दुरावत चाललेले आहेत. आता महिनाभर कोणी एकमेकांच्याकडे लग्न कार्यासाठी जायचा तर विचारच करू शकत नाही, कुणीही जात नाही. गावातल्या गावात जर लग्न असेल तर अगदी जेवायच्या वेळेपुरते नातेवाईक येतात, जेवण करतात आणि जातात. आणि जर समजा थोडंसं लांबचे असतील आणि लग्नाला जाणं अपरिहार्य असेल तर अशा वेळेला नातेवाईक सरळ हॉटेलमध्ये जाऊन आणि राहतात. <laughs> आहे की नाही? ऐकायला कटू वाटतं, पण प्रत्येकाला स्वतःची प्रायव्हसी इतकी इम्पॉर्टंट आहे. आणि त्यामुळे ह्या ज्या गप्पांचे फड जमायचे, रात्रीच्या वेळेला अशा गप्पा व्हायच्या, लग्नकार्याचं मी उदाहरण देते आहे, पण आता उन्हाळा चाललेला आहे, उन्हाळा म्हणजे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील मुलांना, मग ते मामाच्या गावाला जाणं, ते गच्चीवरती चादरी टाकून आणि बसणं, चांदण्या मोजणं, रात्रीचं आईस्क्रीम खाणं, भेळ पार्टी करणं, हे हळूहळू हळूहळू कमी होतं आहे. बायकांना माहेरपणाला जायला होत नाही, कारण वेळच नाही आहे कोणाकडे. जर कोणी सर्व्हिस करत असतील तर एवढ्या रजा मिळत नाही, जर सर्व्हिस करत नसतील तर मुलांच्या ह्याच्यामध्ये मुलांचे समर क्लासेस जे असतात आता हल्ली करून ठेवलेले असतात आयांनी मुलांना गुंतवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये आयांना हा सगळा वेळच मिळत नाही की जाऊन आणि शांतपणे जावं. आणि जर समजा अशी समजा कुणाला सुट्टी मिळाली किंवा असं मोकळीक मिळाली तर प्रत्येकजण हे बाहेर कुठल्या तरी टुरिस्ट डेस्टिनेशनला जाण्याचा विचार करतो, पण कोणीही आपले जे नातेवाईक आहेत त्यांच्याकडे एक दोन दिवस जाऊन येऊ, त्यांना भेटून येऊ, पुन्हा एकदा ह्या नात्यांना रिचार्ज मारू असा कोणी विचार करत नाही. सगळ्याच गोष्टींना, जशी मी सांगितलं ना की फोनला रिचार्जची गरज आहे, तसंच प्रत्येक गोष्टीला ही रिचार्जची गरज असते. माणसाला हे जे आपण नाते निर्माण केलेले असतात, काही नाते हे तुमचे रक्ताचे असतात आणि काही नाते हे तुम्ही निर्माण केलेले असतात. तर या सगळ्या नात्यांना रिचार्जची गरज असते. जर समजा त्याला रिचार्ज झाला नाही तर ते नातं कुठेतरी संपुष्टात येतं, ते नातं कुठेतरी अडकतं, त्यामध्ये एक दुरावा निर्माण होतो. आणि हा जर दुरावा निर्माण होऊ द्यायचा नसेल तर त्याला वेळोवेळी रिचार्ज करणं हे गरजेचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते नक्की कॉमेंट करून मला नक्की सांगा बरं का. व्हिडिओ अजून पुढे चालू आहे, थांबा. बायकांना माहेरी जाता येत नाही, बायकांना माहेरी जायची ओढ असते, खूप नॅचरल असतं ते, आपल्या आईवडिलांना भेटून यावं, आपल्या भावंडांना भेटून यावं. पण नात्यांमध्ये हा जो दुरावा निर्माण होतो त्यामुळे भावंडसुद्धा एकमेकांशी तितके मोकळेपणाने बोलू शकत नाही, कारण खूप दिवस हे भेटी नसतात, खूप दिवस हे बोलणं नसतं. नात्यांमधला संवाद हा हरवत जातो आणि हळूहळू त्या नात्यामध्ये एक रिक्तपणा असा येत जातो. नवरा बायकोच्या नात्याच्या बाबतीत सुद्धा असंच आहे. जसे तुमचे रक्ताचे नाते असतात तसे नवरा बायकोचं नातं हे मॅनमेड नातं आहे, म्हणजे माणसाने निर्माण केलेलं नातं आहे. त्यामुळे नवरा बायकोच्या नात्यामध्ये सुद्धा जर संवाद हरवत चाललेला असेल तर तिथे प्रॉब्लेम्स सुरू होतात. त्यामुळे नात्यामध्ये प्रेम, विश्वास आणि आपुलकी ह्या घट्ट बंधावरती, ह्या पायावरती सगळे नाते हे उभे असतात. प्रेम, विश्वास आणि आपुलकी ह्या बंधनाने सगळे नाते हे बांधले जातात. त्याच्याबद्दल तुम्हाला आदर असला पाहिजे नात्यांबद्दल, आणि तो जर आदर तुमचा हरवत चाललेला असेल तर अशा वेळेला त्या नात्यामध्ये कटुता येत जाते. आणि जेव्हा असे समज गैरसमज नात्यांमध्ये निर्माण होतात तेव्हा ते वेळच्या वेळी ते समज गैरसमज हे दूर केले पाहिजे. आणि जर ते दूर केले नाहीत तर मग नात्यांमध्ये ठिणगी पडायला, काय म्हणतात ना, त्या विश्वासाला ठिणगी लागायला, सुरुंग लागायला ही सुरुवात होते. त्यामुळे वेळच्या वेळी ह्या सगळ्यातलं मळब जे आहे, जसं पाणी हे एका ठिकाणी साचलं तर ते गढूळ होतं, तर त्याला जर समजा काडीने थोडंसं असं जागा करून दिली तर ते पाणी कसं वाहतं होतं, खळाळतं होतं, त्याप्रमाणे नात्यांनासुद्धा ते जे गैरसमजाचं जे साचलेपण असतं ना, त्याला जर थोडंसं बोलण्याच्या ह्याच्याने त्याला जर जागा करून दिली तर ते नातं पुन्हा एकदा प्रवाही होतं, असं मला वाटतं.
पूर्वीच्या काळचे लोक म्हणायचे ना असं, बायका लटक्या रागाने रुसलेल्या ह्याच्यात तुम्ही ना आमच्यावरची माया पातळ केली, तर हेच ते माया पातळ करणं म्हणजेच नात्यामध्ये हळूहळू दुरावा येत जाणं. आणि त्याच्यासाठी नातं जर प्रवाहित किंवा प्रवाहपतीत असं ठेवायचं असेल तर त्याला वेळच्या वेळी रिचार्ज केला पाहिजे. जसं नवरा बायकोचं नातं हे मॅनमेड आहे, तसंच मैत्रीचं किंवा मित्रमैत्रिणींचं जे नातं असतं ना ते सुद्धा असंच मॅनमेड असतं. माणूस आपल्या ह्याच्याने, आपल्या आवडी निवडीनुसार, आपल्या समान ह्याच्यानुसार जो धागा असतो, समान आवडीनिवडींचा, छंदाचा असा जो धागा असतो त्यानुसार मित्रमैत्रिणी जोडत असतो. काही नाते हे अपरिहार्य असतात, म्हणजे जणू काही आई वडील, भाऊ बहीण हे नाते तुम्हाला बदलता येण्याजोगे नसतात. पण मित्रमैत्रिणी जे असतात ना तर ते मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार, स्वतःच्या ह्याच्यानुसार, इन्स्टिंक्टनुसार निर्माण केलेलं नातं असतं मित्रमैत्रिणींचं. त्यामुळे फ्रेंडशिपचं नातं जे असतं ना ते जास्त मोकळेपणाचं आणि असं लाईव्हली असं नातं असतं, कारण त्याच्यामध्ये तुमचं एक बरोबरीचं असं नातं असतं. आई वडिलांच्या नात्यामध्ये किंवा भावा बहिणींच्या नात्यामध्ये ही बरोबरी असेलच असं नाही, पण मित्रमैत्रिणींच्या नात्यामध्ये ही बरोबरी असते आणि त्याचाच तो एक पाया असतो की जिथे तुम्ही स्वतःला मित्रमैत्रिणींच्या बरोबर इक्वल समजतात तेव्हाच ते नातं जास्त सुदृढ राहतं किंवा ते जास्त टिकतं. तसंच तुमच्या सहकाऱ्यांबरोबर असणारं तुमचं नातं असतं, म्हणजे कलिग बरोबर असलेलं नातं असतं. ते कलिग बरोबरचं जे नातं असतं ना ते थोडंसं फॉर्मल असतं. तिथे जेव्हा काहीतरी कारणांनी काही ज्या गोष्टी असतात, ऑफिसचे जे पॉलिटिक्स असतात त्याच्यामुळे ते नातं गढूळ होऊ शकतं. तेव्हा कलिग्सच्या बरोबर असलेलं नातंसुद्धा आपल्याला प्रोफेशनल पण प्रवाही असं ठेवायचं असतं, पण ते चांगलं ठेवायचं असतं की एक प्रोफेशनल नातं पण सकारात्मक असं की त्याच्यामध्ये एक गढूळपणा येऊ नये ह्याची काळजी, दक्षता सगळ्यांनी घ्यायला पाहिजे असते. तर मी हे जे नात्यांचे तुम्हाला वेगवेगळे प्रकार सांगितले त्यामध्ये एक अजून असतं ते म्हणजे आपल्या गावाशी असणारं नातं, किंवा हे जे NRI लोक असतात ना त्यांचं मातृभूमीशी असलेलं नातं. आणि म्हणूनच त्यांना आपल्या मुलांवरती आपल्या गावाचे संस्कार व्हावे, आपल्या मुलांवरती आपल्या देशाची एक छाप असावी, आपल्या मुलांना आपल्या देशाची ओढ वाटावी, म्हणून हे सगळे NRI लोक असतात ना त्यांच्या मुलांना जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा आवर्जून आपल्या गावाला, आपल्या देशामध्ये येतात आणि ते नातं सुदृढ करण्याचा प्रयत्नपूर्वक प्रयत्न करतात. आणि तसंच बऱ्याच चाकरमानी जे असतात कोकणामध्ये बघा आता शिमगा वगैरे हे सगळे सण असतात, गणपतीचा सण असतो तेव्हा चाकरमानी लोक कसे मस्तपैकी गावाला जातात, भजनी मंडळ असतात त्यांचे, वेगवेगळे डान्सचे कार्यक्रम असतात. तर हे नातं, गावाशी असणारं नातं हे सुदृढ करण्याचा लोक प्रयत्न करतात, गावाशी असलेलं नातं जपण्याचा लोक प्रयत्न करतात. तर हे खूप कौतुकास्पद आहे. जर तुमचं गावाशी असलेलं नातं जर समजा तुटायला लागलं, सुटायला लागलं, कारण आम्ही तर आता चाकरमनी आहोत आणि आमचं सुद्धा गाव दूर राहतं, तर एक पोरकेपणा येतो. आणि गावामध्ये जेव्हा तुम्ही जातात तेव्हा जो एक आपुलकी असते, शेजारचे पाजारचे मित्र मंडळी, ज्या गल्लीमध्ये तुम्ही वाढलेले असतात, ज्या गल्लीमध्ये तुम्ही खेळलेले असतात, त्या सगळ्याशी असणारं तुमचं एक जे नातं असतं, जे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ बनवतं, ते नातंसुद्धा फार महत्त्वाचं आहे. तर आपण बोललो मातृभूमीबद्दल आणि आपल्या गावाच्याबद्दल. त्याबरोबर एक महत्त्वाचं नातं असतं सेल्फ. असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपलं स्वतःचं स्वतःशी असणारं नातं, <laughs> आपलं स्वतःचं स्वतःशी असणारं नातं, ह्याला सुद्धा रिचार्जची गरज असते. <laughs> कारण हा जो रिचार्ज असतो ना, जर तुम्ही स्वतःला स्वतःशी असणारा संवाद जेव्हा तुम्ही थांबवतात, स्वतःच्याबद्दल सतत निगेटिव्ह विचार करतात किंवा सतत कुठल्या तरी गोष्टींच्याबद्दल मनामध्ये वाईट विचार करतात, निगेटिव्ह थॉट्स येत राहतात, तर त्यामुळे आपला जो सेल्फ असतो, आपला जो सेल्फ एस्टीम असतो, तो हळूहळू डळमळीत व्हायला लागतो. म्हणून स्वतःशी असलेलं नातंसुद्धा आपल्याला स्ट्रॉंग करायचं आहे, हो की नाही? त्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे? तर त्याच्यासाठी रिचार्ज म्हणजे मेडिटेशन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जमेल तशी ध्यानधारणा करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे शरीराची आणि मनाची दोन्ही याची काळजी घेणं गरजेचं आहे. शरीराची काळजी तुम्ही कशी घेऊ शकतात? तर योगा करू शकतात, आहार विहार निद्रा, हे मी तुम्हाला सांगितलं ना, त्याप्रमाणे शरीराची काळजी घेऊ शकतात. त्याबरोबर मनाची काळजी तुम्ही मेडिटेशनने घेऊ शकतात. त्यामुळे स्वतःचं स्वतःशी असलेलं नातं हे सुद्धा फार जपण्याची गरज आहे. आजच्या काळामध्ये हे आपलं सगळं जे धावपळीचं युग आहे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे नातेसंबंध असे विखुरता आहेत, तेव्हा पुन्हा एकदा ह्या सगळ्या गोष्टींना असं समेटलं पाहिजे, या सगळ्या नात्यांना असं पुन्हा एकदा असं रिचार्ज केलं पाहिजे असं मला वाटतं. हा आजचा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय होता. हा आज मी मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला विषय कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. ते एक गाणं आहे ना, अगं बाई अरेच्चा मधलं, ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती, मल्हारवारी मोतियाने यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. <laughs> धन्यवाद.